विदर्भ आणि मराठवाड्यात काही ठिकाणी पावसाला पोषक हवामान आहे. त्यामुळे मराठवाड्यात आज आणि उद्या तर विदर्भातील काही ठिकाणी पुढील पाच दिवस वादळी पावसाचा अंदाज आहे. मध्य महाराष्ट्रातील काही भागात ढगाळ वातावरणासह हलक्या सरी पडतील असाही अंदाज हवामान विभागाने दिलाय. विदर्भातील यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात काही ठिकाणी गारपीट होण्याचीही शक्यता असल्याचं हवामान विभागाने म्हटलंय. चंद्रपूर, नागपूर, वर्धा, गडचिरोली आणि गोंदिया जिल्ह्यात आजपासून पुढील पाच दिवस काही ठिकाणी विजा आणि ढगांच्या गडगडाटासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलाय. तर यवतमाळ जिल्ह्यात आजपासून तीन दिवस आणि वाशिम जिल्ह्यात उद्या आणि सोमवारी काही भागात हलक्या पावसाचा अंदाज आहे. बुलढाणा आणि अकोला जिल्ह्यात उद्या हलक्या पावसाची काही भागात शक्यता आहे. मराठवाड्यातील काही भागात दोन दिवस पावसाचा अंदाज आहे. धाराशिव, परभणी, नांदेड जिल्ह्यात आज आणि उद्या काही भागात विजा आणि ढगांच्या गडगडाटासह हलक्या पावसाचा अंदाज आहे. तर परभणी, बीड आणि जालना जिल्ह्यात आज आणि उद्या उष्ण तसेच दमट हवामानाचा अंदाज आहे, असंही हवामान विभागाने म्हटलंय. मध्य महाराष्ट्रातील कोल्हापूर, सातारा, सांगली आणि सोलापूर जिल्ह्यात काही भागात हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलाय. पुणे, अहिल्यानगर, नाशिक, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाजही हवामान विभागाने दिलाय.